येथील विवाहितेचा प्रवारा आढळला मृतदेह सासरच्यांनी खून केल्याचा नातेवाईकांचा आरोप राहुरी तालुक्यातील चांदेगाव येथील विवाहिता छाया कंसे हिचा बेलापूर शिवारातील प्रवारा नदीपात्रात आज दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी सात वाजता मृतदेह आढळला असून सासरच्यांनीच चा छाया हिचा खून केल्याचा आरोप विवाहितेच्या नातेवाईकांकडून करण्यात आला आहे सदर मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढून श्रीरामपूर शहरातील साखर कामगार रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला असून यावेळी छायाईचा सासरच्यांनीच खून करून मृतदेह नदीपात्रात फेकून दिल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे झा मयत झालेली मुलगी माझी बहीण होती तिला जसं लग्न झालं तसा त्रास दिला ती वेळोवेळी आम्हाला येऊन सांगायची पण मग आम्ही समजून सांगायचो जाऊ दे बाई प्रत्येक घरामध्ये चालू असतो हे पण ती निवडण आम्हाला वडील नाही आहे आमचं सांगू मामा मामींनी केला मग मा तिला असं वाटलीचं आई घरचे दोन्ही भांडे करते तिच्या तोंडाकडं बघून ती मग समजूतदार होती ती ती मग जायची नांदायला आणि आज मागच्या वर्षी पण तिला मारहाण करून इकडे पाठवली होती काढून दिली होती बाळाला घेऊन तिच्या बाळासोबत तेव्हा पण इतकी के मारहाण केली तिला चालता सुद्धा येत नव्हतं आणि मग आम्ही तिला घालून तिला सासरी पाठवली पण काल त्यांनी तीन चार जण आले आणि तिचा साजरा देर आणि तिथल्या शिर्डीतला पण एक दोन जण आणि त्यांच्या गावातला एक व्यक्ती होता ते घरी आले साडेपाच वाजता आणि आम्हाला येऊन धमकी दिली माझ्या आईला धमकी दिली तुमची कमी जास्त केलं आमचं नाव घेऊ नका म्हणजे काहीतरी प्लॅन ऑलरेडी झालेलाच होता आणि सकाळी लगेच आम्हाला फोनाला पाठ की मुलगी बेपत्ता आहे म्हणून सापडत नाही या लोकांनी घरात मारून दिला घरी टाकलेलं आहे ती फुगलेली सुद्धा नाहीये तिची बॉडी एकदम ताजी बॉडी आहे आम्हाला आमच्या झाली पाहिजे एवढं आमचं म्हणणं आम्हाला ते लोक बघतो काय सासुन करायचे आलयचे इकडे माहेनुमान करायचे तर मला म्हणायची दोन दिवस राहिले जाते मी म्हणायचे नको माहिती लोकां तुला ती माझी मम्मी नको जाऊ दे त्या लोकांनी माझ्या पुरीला वारंवार चेअर करून करून मारहाण करायचे आणि ते आणि संशय काही संशयवरून कायम त्रास द्यायचे लग्न झाल्यापासून तेव्हा एक दिवस कधी ते ते सुंगांना रोडून नाही दिलं नाही मारहाण करायची रात्री इतकं मोरलं माझ्या पुरीला घरात उघडून मारलं रात्री त्यांनी तिचा जीवच घेतला आणि मग मग पोरांना लपून ठेवलं ते, ते बारीक बारीक बारीकरी फुल ठेवले माझ्या पुरेचा घात हो मा केला मला पत् एवढंच पाहिजे माझी एवढीच इच्छा आहे मला न्याय पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे चौघाला मी बस मला एवढच विनंती मला बाकी काय नाही लागत माझा ला न्याय मिळाला पाहिजे साहेब बस